बदलापूर घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असताना देखील ठिकठिकाणी अत्याचाराच्या घटना मात्र सुरूच असून नाशिकच्या चांदवड शहरामधील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका कॉम्प्युटर क्लासेसच्या संचालक आणि त्याच्या मित्राने विद्यार्थिनीचा केला विनयभंग. चांदवड शहरातील एका कॉम्प्युटर क्लास संचालकासह त्याच्या मित्राने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची तक्रार पीडितेने चांदवड पोलिसांमध्ये अ, केली असून शोहेब शोहेब तोहेर नाईक एकतीस राहणार चिंचबन व विशाल गोविंद जाधव तेहतीस राहणार संताजी संकुल सोमवारपेठ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. या देखील येथील बसस्थानकासमोर व्यापारी संकुलात युनिकॉर्न कॉम्प्युटरचा संचालक शोएब नाईक व विशाल गोविंद जाधव या दोघांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा सप्टेंबर चोवीस दरम्यान वेळोवेळी आपसात इशाऱ्याने संगनमत करून फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे स्पर्श करून विनयभंग केला. पीडितेने त्यास विरोध केला असता तू टेन्शन घेऊ नको, आम्ही कोणाला सांगणार नाही, तसेच फ्लॅटवर एकटी बोलवले. त्यावेळी पीडितेने बाहेर जाण्याचा प्रयत्न केला असता वाट अडवून तिला थांबवून धरले. तसेच रस्त्याचा रस्त्याने तिचा पाठलाग करून तिचा विनयभंग करण्यात आला. या संदर्भामध्ये चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर व कलम तीनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम पंच्याहत्तर ऑब्लिक एक अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी एकशे सव्वीस ऑब्लिक दोन तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दोघा संशयितास तात्काळ अटक करून न्यायालयामध्ये सादर हजर केले असता न्यायालयाने त्यांना कोठडी सुनावली असून दोघांची रवानगी नाशिक मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली असून आता मात्र पालकांमध्ये भीतीचे वातावरण तालुक्यात पसरले असून आप प्रत्येकाने आपापल्या पालकाला पाल्याला आपला आपला पाल्य कुठल्या क्लासेसमध्ये जातो आणि त्यातील वातावरण काय आहे आपल्या मुलींना विश्वासात घेऊन असा हा प्रकार ह्या मुलीने मोठ्या हिमतीने या पालकांसमोर मांडल्याने हा गुन्हा उघडकीस आला असून ठिकठिकाणी अनेक घटना अशा घडतात, परंतु तरुणी आपलं शिक्षण आपले पालक बंद करतील या धाकाने त्या स्वतःच्या आपलं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून काही गोष्टी सांगत नसतात आणि अन्यायाला सामोरं जातात. परंतु या चिमुरडीने हा मात्र या ठिकाणी धाडस दाखवला आणि तिच्या वडिलांना तिच्या घरच्यांना हा सर्व प्रकार सांगितला आणि चांदवड पोलिसांनी पोलिसांनी मोठ्या तत्परतेने या ठिकाणी कारवाई करत मात्र या दोन्ही संशयितांना आता नाशिकच्या कारागृहामध्ये त्यांची रवानगी झालेली आहे. यानंतर यापुढील काय अपडेट असेल आपण प्रबंधभूमीच्या महा माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करू. ते तत्पूर्वी थांबूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.